पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. वृक्षांची लागवड आणि त्यांचे संगोपन करून हिरवीगार वनराई तयार करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी पुढाकार घ्यावा, यासाठी शासन स्तरावर विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्या अनुषंगाने एकवीस जून रोजी वटपौर्णिमेच्या मंगलदिनी बुलढाणा वन विभाग आणि वनपरिक्षेत्र कार्यालयात जळगाव जामोद प्रादेशिक यांच्या वतीने वृक्ष लागवडीसाठी एक अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. वटपौर्णिमेला महिला वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात. वडाचे झाड हे दीर्घायुषी आणि सतत शीतल सावली देणारे असल्याने जळगाव जामोद वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या वतीने महिलांना मोफत वडाच्या रोपांचे वाटप करण्यात आले. कार्यालयाच्या वतीने सर्व वडांची रोपे अगदी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आली होती. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश या निमित्ताने देण्यात आलाय. हा उपक्रम राबवण्यासाठी जळगाव वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे, जळगाव जामोदचे वनपाल पाथरीकर, वरवटचे वनपाल सतीश सावळे यांच्यासह वनरक्षक फंड बारगीर सुरतनी काळुसे, कुमारी रुपाली राऊत, वाहनचालक गजानन कुटे व वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.